व्यवसाय हा छोट्या छोट्या टपरीच्या दुकानापासून ते मॉल्स, गोडाऊनच्या माध्यमातून चालवला जातो. आपला व्यवसाय सुरळीत चालावा यासाठी प्रत्येक व्यावसायिक प्रयत्न करत असतो. दररोज प्रत्येक व्यावसायिक हा दुकान उघडले की देवाची पूजा करूनच सुरुवात करत असतो आणि व्यवसाय भरभराटीस यावा हीच सदिच्छा मनी बाळगतो. शिवाय दुसऱ्या बाजूचा विचार केला तर चाललेल्या या व्यवसायाला येण्या जाणारीची नजर लागू नये म्हणूनही काहीतरी करतच असतो. नजर लागूच नये म्हणून दुकानाच्या शटरच्या वरच्या बाजूला लिंबू किंवा मिरची त्यावर अडकवलेली बाहुली सहज वर पाहिली तर दिसून येते किंवा फक्त लिंबू मिरची आणि दुसरे काहीतरी काळ्या रंगाचे अडकवलेले कधीकधी दृष्टीस पडू नये अशा ठिकाणी अडकवलेले असते. हे कुठून येतं, कोण आणतं हे आज सहज एका दुकानात बसल्यावर माहीत झालं. आता या बातमीच्या माध्यमातून अंधश्रद्धा पसरवायचा आमचा अजिबात हेतू नाही, पण या लिंबू मिरची दर शनिवारी अमावस्येला आणि पौर्णिमेला दुकानासमोर येऊन लावणाऱ्या छोट्या पण हजारोची उलाढाल करणाऱ्या व्यावसायिकाशी आज ओळख झाली आणि महिन्याचा त्याचा turnover ऐकून चकित झालो. मिरची, लिंबू आणि इतर साहित्य बनवण्यासाठी अवघा तीन रुपयाचा खर्च येतो आणि नजर लागू नये म्हणून बनवलेलं तो दहा रुपयाला विकतो. प्रत्येकी एका नगामागं निव्वळ सात रुपयाचा नफा. मोडणीमध्ये दर शनिवारी किंवा अमावस्येला किंवा पौर्णिमेला हा त्यांचा राऊंड ठरलेला असतो. साधारणपणे मोडणीमधल्या पाचशे ते सातशे दुकानावरती ही वस्तू तो लटकावून जातो. एका फेरीला तो पाच ते सात हजार तर महिन्याकाठी तीस ते चाळीस हजार रुपयाचा business हा व्यक्ती करून जातो. हा झाला मोडणीमधील लिंबू मिरची दुकानाला लटकवणाऱ्या एका व्यक्तीचा turnover. असे भीमानगरमधील वीस ते तीस जण अशा प्रकारचा व्यवसाय करतात. इंदापूरच्या बाजारपेठेत जवळपास पाच ते सात हजार छोट्या मोठ्या व्यावसायिकांच्या दुकानावरती देखील हे लावले जातात. त्यातून महिन्याकाठी लाखोची उलाढाल होतेच, तर आता पुणे मुंबईपर्यंत देखील यांचा प्रवास सुरू झाला आहे. पुणे मुंबईतल्या दुकानांवरती हे लटकवल्याचं तुम्हाला देखील काही दिवसात दिसून येईल. याशिवाय जाता येता रस्त्यावर अमावस्या आणि पौर्णिमेला वाहनांच्या समोरच्या बाजूला खाली देखील काही वाहन चालक हे घेऊन लावतात. त्यातून होणारी उलाढाल वेगळीच. कोणाची श्रद्धा असेल नसेल माहीत नाही, पण या छोट्याशा व्यवसायातून महिन्याकाठी लाखो रुपयाची उलाढाल होते हे विशेष आहे. शिवाय एरवी ही लोकं यात्रेत जत्रेत इतर व्यवसायसुद्धा करतात, तर उदरनिर्वाहासाठी हाती पडेल ते काम करतात. या व्यक्तीशी संवाद साधल्यानंतर शाहरुखच्या रईस चित्रपटातला डायलॉग आठवला, कोई धंदा छोटा नहीं होता और धंदे से बडा कोई धर्म नहीं होता. या बातमीबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
ते खेळणी नाही का, खेळणीसाठी आता आळंदीवरून आलेत लोकांचे.
हां, बर बर
आता मी बी येणार होतो, पण ती ह्याच्यामुळे गेलो नाही मी, लिंबू मिरचीमुळे.
हां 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 लिंबू. लोकांची भावना कशी का असणार, नजर लागू नये, नजर लागू नये म्हणून तुम्ही हे करताय.
बरोबर. नजर लागू नये, आपल्या लोकांना काय दृष्टी लागू नये.
हं. पण नक्की लागते का नाही ह्याच्यामुळं ला माहिती?
नाही, बरोबर आहे, चालते.
हां.
मुंबईला मुंबईला सुद्धा चाललंय.
बर.
मुंबईपासून आम्ही मुंबईला पहिलं विकलं, परत आता इकडे चालू होतं.
हां, मुंबईला अगोदर चालू केलं होतं.
हा, मुंबईला शनिवारला चालू होतं.
बर.
बोरवलीला असताना.
बर, मग ह्याला किती खर्च येतो एका ह्याला साधारण?
एका ह्याला म्हणलं तर तीन रुपये चार रुपये खर्च.
आणि त्याची विक्री तुम्ही दहा रुपयाला करता, म्हणजे एका मागं पाच ते सहा रुपये नफा आहे.
दहा रुपये, पाच रुपये. हा
म्हणजे सरासरी महिन्याला पाचशे ते हजार जातेच म्हणायचं.
हा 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 हा.